नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील पांगरी व विरगाव येथे lokshahirannabhausathe यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सिल्लोड तालुक्यातील पांगरी येथे lokshahirannabhausathe यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे तसेच मिरवणूक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विरगाव उत्सव समितीच्या वतीने lokshahirannabhausathe यांना अभिवादन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे तसेच एबीएस क्रांती सेनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा निरीक्षक सखाराम आहिरे साहेब यांच्या हस्ते lokshahirannabhausathe यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यानंतर संघटने जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मातंग समाजाच्या विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध शासकीय योजना माहिती समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. एबीएस क्रांती फोर सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक व पणन मंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या निधीच्या माध्यमातून मातंग समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आयोजित अभिवादक कार्यक्रम प्रसंगी मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अशोकराव कांबळे तसेच नेते एबीएस क्रांती फोर सामाजिक संघटनेचे जिल्हा निरीक्षक सखारामजी आहिरे यांनी शाहिरांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकून समाज बांधवांनी मातंग समाजाच्या हक्काच्या लढ्यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
घेतली तुमचं मी इथल्या सर्वांचं मी तुमच्या मनापासून अभिनंदन करतो. सद्बुद्धी मिळाली याबद्दल तुमचे मी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आज
त्यांना वेळ का होत नाही, म्हणजे 15 ते 20 मिनिटच वेळ झाला. वडिलाला दवाखान्यामध्ये सोडलं आणि ते आले.
ग्रामस्थांचं समाज बांधव या ठिकाणी आभारी आहे, कारण आपलं आपल्याला कौतुक होणं ही बाब फार कमी प्रमाणात आहे. आपलं आपलं कधीच कौतुक नसतं. आपल्या गावामध्ये आपल्या कार्यक्रम जरी असला तर आपलाच वाजला वाजवणारा माणूस त्या टायमाला तो सकाळी उठायची वेळ 8ची असते आणि मानव टाकायची वेळ असते 7:30ची. त्यामुळे खरंच म्हणजे आपण कुठेतरी समाजामध्ये परिवर्तन बघायला आपण मिळू राहिलं. कुठेतरी आपल्याला काहीतरी जडणघडण, काहीतरी नवीन गोष्टी आपल्याला पाहायला.
यावेळी संघटनेचे सिल्लोड तालुका अध्यक्ष बाबुराव आहिरे, संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष फकीरचंद तांबे, विरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ शिंदे, निलेश शिंदे यांच्यासह पांगरी येथील ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंदे, शिवाजी शिंदे, बाबू शिंदे, मधुकर शिंदे, कैलास शिंदे, नारायण शिंदे, राजू शिंदे, अशोक शिंदे, प्रकाश शिंदे, रवी शिंदे, सुनील शिंदे, संजय शिंदे, सुभाष शिंदे, अनिल शिंदे, सुनील शिंदे, अंकुश शिंदे, सुरेश शिंदे, मिलिंद शिंदे, संतोष शिंदे, भारत शिंदे, प्रभात शिंदे, विजय शिंदे, एकनाथ शिंदे, सचिन शिंदे, कपिल शिंदे, किरण शिंदे, आलोक शिंदे, आकाश शिंदे, विशाल शिंदे, दिनेश शिंदे, अमोल शिंदे, फकीरा शिंदे, पूनम शिंदे, रोहन शिंदे, रोहित शिंदे, अविनाश शिंदे, दीपक शिंदे, जिजाबाई शिंदे, रत्नाबाई शिंदे, अलकाबाई शिंदे, रेखाबाई शिंदे, श्रीमती किरणबाई शिंदे, श्रीमती चंद्रकलाबाई शिंदे, श्रीमती रेणुका शिंदे, श्रीमती वंदना शिंदे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे युवा तालुकाध्यक्ष फकीरचंद तांबे यांनी केले, तर आभार सामाजिक कार्यकर्ते अशोक शिंदे यांनी मानले आहे.
त्यांचं अभिनंदन करतो आणि समाजाचंही अभिनंदन करतो. कार्यक्रम संपला, आज जय हिंद करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.